मुलींचं मोफत शिक्षण आम्ही करतोय. आणि ज्याला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, या राज्यामध्ये त्या मुलीला उच्च शिक्षण घेता येईल. कारण एका मुलीने शिक्षण घेता आलं नाही, आत्महत्या केली, त्याच दिवशी आम्ही हा निर्णय घेतला आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना पूर्ण शंभर टक्के फी माफ करून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आपण करतोय, ते तर आपण पैसे धरतच नाही. आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास एका घरामध्ये मुलीचा जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार, अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे. लेक लाडकी लखपती. आणि म्हणून एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला सक्षमीकरण, महिला सन्मान, महिला आत्मनिर्भर करा, हे सगळे योजना जर पकडल्या आपण तर मला सांगा, वर्षाकाठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील. आणि म्हणून आम्हाला दीड हजारावर थांबायचं नाही. महिला बचत गट, त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे. आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले, दादानी मगाशी सांगितलं की तीन हजाराचे वीस हजार केले. गणपतीमध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती, तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली. ती म्हणाले, ये दीड हजाराच्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी, त्यातून मला दहा हजार रुपये मिळाले. म्हणजे माझ्या बहिणी फक्त तीन हजार दीड हजार खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाही, तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे. ही मोठी गोष्ट आहे, याचं समाधान आम्हाला आहे. आणि मग हे पैसे हे पैसे सगळे अर्थकारणात येतील, मार्केटमध्ये येतील, बाजारात येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल.
आणि मोदी साहेबांनी जे दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहिलंय, त्याची सुरुवात या माझ्या लाडक्या बहिणींच्या या पैशातल्या अर्थव्यवस्थेमुळे त्यालाही चालना मिळणार आहे. खरं म्हणजे सगळ्यात गणित जे आहे, आर्थिक गणित माझ्या लाडक्या बहिणींपेक्षा दुसऱ्याला जमू शकत नाही. कारण महिन्याला दुधाचे पैसे, राशनचे पैसे, मुलांच्या फीचे पैसे, कपड्यांचे पैसे, ट्युशनचे पैसे, हे सगळं भागवण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणी करत असतात. आणि म्हणून त्यांना आम्ही एक आधार देण्याचं काम केलंय. का तुमच्या विरोधकांच्या पोटात दुखू लागलंय? का तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे? कारण तुम्हाला समजलंय या लाडक्या बहिणी ही योजना आणि दिलेला शब्द आम्ही पाळणारे लोक आहोत. आणि म्हणून विरोधक बिथरलेत, विरोधक पूर्णपणे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींना मला एवढंच सांगायचं आहे की सावित्रीच्या लेकी आम्ही, पाय आमचा ओढू नका, बंधनातून झालो मुक्त आम्ही, बेडी नवी तुम्ही घालू नका, पंधराशेची ओवाळणी माझी त्यात खोडा तुम्ही टाकू नका, आई जिजाऊचा बाणा आमचा नाद आमचा करू नका, हे माझ्या बहिणींनी त्यांना सांगायचं. आणि म्हणून स्त्री शक्ती ही जगदंबा, ही दुर्गा, ही काली माता, ही किती रूप आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींच्या वाट्याला कोणी जाऊ नका तुम्ही. आणि या यो, यो, योज योजनेमध्ये देखील खोडा घालू नका, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि काही लोक रोज या योजनेवर काही ना काही म्हणतायत, त्यांना तुम्ही कशी जागा दाखवायची ती बघा, तुमच्या हातात आहे. आणि म्हणून काही लोक म्हणाले की हे उद्योग पळाले, ते उद्योग पळाले. मगाशी अजितदादांनी सांगितलं सेमी कंडक्टर चिप जे आहे त्याचं उद्घाटन केलं आम्ही. आज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येतात, या ठिकाणी पायाभूत सुविधा, रोड रस्ते आपण करतोय, इकडे कल्याणकारी योजनाही करतोय. माझ्या लाडक्या भावांसाठी देखील आम्ही योजना केली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, दहा हजारापर्यंत महिन्याला त्यांना स्टायपंड मिळतोय, प्रशिक्षण भत्ता.
देशातलं पहिलं राज्य आहे माझ्या बहिणींना भावांनो की अशा प्रकारची योजना राबवणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून <clears throat> मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपल्याला वेळ बराच झालाय आणि आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे होणार आहे तेच बोलतो, जे होणार नाही, जे कागदावर राहील ते आम्ही बोलणार नाही. आणि म्हणून गेल्या दोन वर्षात, सव्वा दोन वर्षात एवढी कामं, एवढ्या योजना करणारं हे पहिलं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. कारण आमच्याकडे आम्हाला स्वतः वैयक्तिक स्वार्थ नाही, आम्हाला काय मिळालं यापेक्षा आम्ही जनतेला काय दिलं हे आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि आम्ही ही योजना मतांसाठी नाही, या माझ्या बहिणींची पत वाढवण्यासाठी आम्ही ही योजना केलेली आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगेन की आपली बचत गट सक्षम योजना असेल त्याला जी काय जोड द्यायची ती आम्ही देऊ. लखपती दीदी योजना जी केंद्राची आहे ती आपल्याकडे लाभार्थी खूप आहे, त्या माध्यमातून आपल्याला न्याय देऊ. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं मी आपल्याला सांगितलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जसं मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आहे, तसंच मुख्यमंत्री माझी सुरक्षित बहीण योजना देखील आमची आहे. ज्या लोकांनी माझ्या मुलाबाळा मुलीबाळींची, माझ्या बहिणींची पंगा घेण्याचं काम केलं, कुठे अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं, तर त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिल्याशिवाय हे सरकार स्वस्थ बसणार नाही. आणि त्याच्यासाठी देखील जे काय करायचं ते सरकार करतंय. आणि म्हणून सगळ्या बाजूने चौफेर विकास होतोय, सगळ्या बाजूने हा विकास होतोय. आज पण बघा, इथे जिल्हाधिकारी कार्यालय ते नवीन भूसंपादन पुनर्वसन कार्यालय सुरू केलं, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय झालं, पोलीस वसाहतीचं लोकार्पण झालं, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालयाचं भूमिपूजन झालं. आणि संजय गायकवाडला मी धन्यवाद देतो की त्याने आज या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे बसवले, आज त्यांची प्रेरणा मिळेल. हे पहिलं शहर आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर महापुरुषांच्या प्रतिमा इथे उभ्या झाल्या. त्यांच्या समोर नतमस्तक होण्याची संधी तुम्हाला आम्हाला मिळणार आहे. तिथून ऊर्जा, प्रेरणा मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थाने संजय गायकवाड यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगली संकल्पना घेऊन तुम्ही हा प्रकल्प राबवताय. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आपल्याला जसं मगाशी अजितदादा म्हणाले, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची मतं फसवून घेतली, घाबरवून मतं घेतली, पण माणूस एकदाच फसतो, पुन्हा पुन्हा फसत नाही. खरं म्हणजे संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अशा खोट्या अफवा पसरवल्या. पण मी तुम्हाला सांगतो की संविधान हे बाबासाहेबांनी लिहिले आहे, घटना बाबासाहेबांनी लिहिली आहे. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा संविधान कायम बना रहेगा, बाबासाहेब तेरा नाम रहेगा, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि आता काँग्रेसचे नेतेच म्हणताय इथं देशात नाही विदेशात जाऊन आरक्षण रद्द करणार म्हणून, म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान, संविधानाचा अपमान, ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांचा अपमान. परंतु हे महायुती सरकार या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून अशा लोकांनी आज कुठं कुठं काँग्रेसचे लोक आंदोलन करताय, खरं तर त्यांनी राहुल गांधींच्या घरासमोर जाऊन आंदोलन करायला पाहिजे. कारण आरक्षण रद्द करण्याची भाषा जे बाबासाहेबांनी दिलंय, जे घटनेने आपल्याला दिलंय, ते रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? आणि म्हणून तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहे. कारण नेहरूंपासून सगळ्यांनी अनेक वेळा आरक्षण रद्द करण्याची भाषा केली आहे. आणि म्हणून यांना आपल्याला योग्य धडा शिकवायचा आहे. मला एवढंच सांगायचं आहे, आता काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवणार म्हणून काही लोक बांग देऊ लागले. अरे काश्मीर हा आपल्या देशाचं नंदनवन आहे. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी तीनशे सत्तर कलम हटवलं, काश्मीर आजाद झाला. आणि त्यांच्या गळ्यात गळे घालणारे खरे देशद्रोही हे दहशतवाद्यांच्या पाठीशी आहेत का? तुम्हाला पुन्हा mumbai आणि maharashtra त बॉम्बस्फोट घडवायचे आहेत का? राज्यात पुन्हा दहशतवादी हल्ले घडवायचे आहेत?
आणि काही लोक तर दहशतवाद्यांचं समर्थन करणारे लोक आपण गळ्यात गळे घालणारे पाहिले. दहशतवादी अफजल गुरुचं समर्थकांना दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर बसवलं, हा किती मोठा देशद्रोह आहे. आणि म्हणून यांना योग्य वेळी त्यांची जागा दाखवली पाहिजे. एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती एकीकडे आणि देश विघातक शक्तींना पाठिंबा देणारे दुसरीकडे, देशभक्ती आणि देशद्रोह याचा आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून केंद्रामध्ये जे मोदी सरकार आहे, राज्यात आपलं महायुतीचं सरकार आहे, हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे या ठिकाणी राज्याचा चौफेर विकास होतोय. शेतकऱ्यांसाठी योजना येते आहे, बारा हजार रुपये वर्षाला सोयाबीन, कापूस, कांदा या उत्पादकांना देखील दिलासा देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करतंय. आणि म्हणून एका विचारात म्हणून आम्ही जातो दिल्लीला, दिल्लीला जातो, योजना आणतो, पैसे आणतो, तेव्हा म्हणतात दिल्लीला जाऊन काय करता? हो, दिल्लीला जातो आम्ही, पण राज्याच्या भल्यासाठी जातो. तिकडे गली गलीमध्ये मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असं लोटांगण घालायला आम्ही नाही जात. आम्ही या राज्याच्या भल्यासाठी जातो, या राज्याच्या हितासाठी जातो, माझ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्यासाठी जातो, हा शेतकऱ्यांसाठी आम्ही जातो. आणि म्हणून माझ्या बहिणी आणि भावांनो, तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, राज्य आणि केंद्रात जेव्हा समविचारी एका विचाराचं सरकार असतं त्या राज्याची भरभराट होते, ते राज्य वेगाने पुढे जातं. आणि म्हणून जास्त काही आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आपण सुज्ञ आहात. ही योजना आणि मी ज्या योजना वाचून दाखवल्या या सर्व योजना बिलकुल चालू राहतील, एकही योजना बंद पडणार नाही. हा मुख्यमंत्री म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने मी शब्द आपल्याला देतो, कुणी काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि जे जे काही बोलतायत त्यांना म्हणाव, अडीच वर्ष तुमच्या हातात सत्ता होती, का नाही एक रुपया दिला, का नाही एक तरी योजना आणली, का बघत बसले? आम्ही अरे तुम्ही दिलं नाही पण आम्ही द्यायला लागलो, कारण तुम्हाला घेण्याची सवय होती, त्यामुळे तुम्ही दिलं नाही, आम्हाला देण्याची सवय आहे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनात आनंद आला पाहिजे, सुख आणि समृद्धी आली पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय. तिथे सहकार्य करायचं सोडून विरोध करून योजना बंद पाडण्याचं पाप आपण करताय. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे सर्व हिशोब माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ तुम्हाला हिशोब दिल्याशिवाय आणि तुमच्याकडून हिशोब घेतल्याशिवाय आणि तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही बराच वेळापासून बसलेला आहात, आम्हालाही फार म्हणजे तुम्ही एवढ्या प्रेमाने एवढ्या लांबून येता, आल्यानंतर ज्या भावनेने, ज्या प्रेमाने, ज्या मायेने स्वागत करता हे पाहून आता मला एक बहीण आहे, परंतु आता मला वाटतं माझ्या लाखो करोडो या सख्या बहिणी आहेत आणि त्यांचं प्रेम जे आहे हे प्रेम असंच आपलं पाठीशी राहू द्या, आपले आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
Zee चोवीस तास.